नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सध्या कांद्याचे बाजारभाव मोठ्या प्रमाणात पडले आहेत आणि हे मोठ्या प्रमाणात कांदा बाजारभाव पडल्यामुळे फक्त आता शेतकऱ्यांची एकच आशा लागलेली आहे आणि ती आशा आहे नाफेड आणि एन सी सी एफच्या कांदा खरेदीची. नाफेड आणि एन सी सी एफने जर लवकर कांदा खरेदीस सुरुवात केली आणि जर चांगल्या दराने जर शेतकऱ्यांचा कांदा खरेदी केला तर शेतकऱ्यांना दोनशे ते तीनशे रुपयांची याच्यामध्ये वाढ होण्याची मित्रांनो शक्यता आहे. आणि याच आशेवर सध्या आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांची जी उमेद आहे हे मित्रांनो टिकून आहे. मात्र सध्या अशी एक बातमी येत आहे की हे नाफेड आणि एन सी सी एफची कांदा खरेदी जी आता या मेच्या पहिल्या सप्ताहात होणार होती अशी मित्रांनो बातमी होती, आता ती कांदा खरेदी लांबण्याची शक्यता आहे. आणि असे कोणते कारण आहेत की ही नाफेड आणि एन सी सी एफची कांदा खरेदी लांबू शकते, हेच मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करूया. यापूर्वी मित्रांनो, जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आता मित्रांनो आपण पाहणार आहोत की ती अशी कोणती बातमी आहे ज्यामुळे पुन्हा नाफेड आणि एन सी सी एफची कांदा खरेदी लांबण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपल्याजवळ आलेल्या माहितीनुसार नाफेडची जी खरेदी आहे ही रखडण्याची शक्यता आहे. याचे कारण म्हणजे नाफेडच्या कांदा खरेदीच्या अवास्तव अटी असून त्यांची पूर्तता करण्यासाठी अनेक सह अनेक सहकारी संस्थांची दमछाक होत आहे. काहींकडे अटीत नमूद असलेल्या पाच हजार मेट्रिक टन कांदा चाळीची एकत्र सुविधाच नसल्याचे दिसून येत आहे. यातच यांना नाफेड आणि एन सी सी एफच्या कांदा खरेदीत घोटाळा बाहेर आल्याने शेतकऱ्यांच्या का ज्या उत्पादक कंपन्या आहेत आणि त्यांचे जे फेडरेशन आहेत यांच्याकडून कांदा खरेदी होणार नाही, तर ती कांदा खरेदी सहकारी विकास सोसायट्यांच्या माध्यमातून होणार आहे. अशातच भ्रष्टाचार केलेल्या कंपन्या सत्ताधारी पक्षाशी व राजकीय नेत्यांशी संबंधित असल्याने त्यांचाही या खरेदीत हस्तक्षेप होत असल्याची माहिती आहे. त्याचा परिणाम खरेदी कोणाला द्यायचा याचा निर्णय उशिरा होत अस याचा निर्णय घेण्यास उशीर होत असल्याने ह्या मित्रांनो सध्या ह्या समस्या पुढे येत आहेत. मित्रांनो, दरम्यान राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन महासंघ म्हणजेच नाफेडने कांदा खरेदीसाठी महाराष्ट्रातील सुमारे पंधरा प्राथमिक कृषी सहकारी संस्थांच्या पी ए सी एस निवडीसाठी जाहीर केलेल्या अभिरुची पत्रात ई ओ ई सहभागी संस्थांनी अपूर्ण कागदपत्रे सादर केल्याचे आढळते.
त्यामुळे मित्रांनो अशा स अशा संस्थांना आता तीन मे दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत नाशिकमधील नाफेड कार्यालयात उर्वरित कागदपत्रे प्रत्यक्ष स्वरूपात सादर करण्याची संधी देण्यात आली होती. त्यानंतर नाफेडने सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जाहीर केलेल्या ई ओ नुसार महाराष्ट्रातील कांदा उत्पादक भागांमध्ये कार्यरत सहकारी संस्थांना कांदा खरेदी, साठवण, देखभाल आणि वाहतूक यासारख्या कामांसाठी निवडले जाणार होते. या प्रक्रियेत सहभागी झालेल्या संस्थांनी तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजेपर्यंत तांत्रिक आणि आर्थिक प्रस्ताव सादर केले होते. मात्र बहुतेक संस्थांनी आवश्यक कागदपत्रे अपूर्ण स्वरूपात सादर केल्यामुळे त्यांनीही त्यांनाही अतिरिक्त संधी ही मित्रांनो देण्यात आली होती. त्यानंतर कागदपत्रांची छाननी आणि आणि मित्रांनो तर ज्या मित्रांनो ज्या प्रक्रिया आहेत आणखी वेळ लागून नाफेडची खरेदी अपेक्षित वेळेत लांबण्याची शक्यता आहे. किमान आठ ते दहा दिवस तरी ही खरेदी खरेदी लांबणार असून कदाचित ती आता मे ऐवजी जूनच्या जून महिन्यात मित्रांनो आता ती जाण्याची शक्यता आहे. आणि जर आपण प्रत्यक्ष कांदा खरेदीची जर मित्रांनो टायमिंग बघितला तर या बातमीनुसार जूनच्याही शेवटच्या आठवड्यात जी नाफेड एन सी सी एफची कांदा खरेदी आहे ही जाण्याची शक्यता आहे. आणि या बातमीनुसार ही प्रत्यक्ष कांदा खरेदी सुमारे जुलैमध्ये होऊ शकते अशी मित्रांनो सध्या ही बातमी येत आहे. परंतु प्रक्रिया लवकर झाली तर ही खरेदी अलीकडे म्हणजे लवकरात लवकर पण सुरू होऊ शकते. त्यामुळे अजूनही खरेदीबद्दल अनिश्चितता अनिश्चितता असल्याचे जाणवत आहे. यावर्षी केंद्र सरकारने भाव स्थिरीकरण निधी पी एस एफ अंतर्गत कांद्याचा साठा निर्माण करण्यासाठी देशभरातून सुमारे तीन लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यापैकी दीड लाख टन कांदा हा नाफेडकडून खरेदी केला जाणार आहे आणि त्यातील बहुतांश म्हणजे एक लाख टन कांदा हा नाशिक जिल्ह्यातून खरेदी करण्याचे उद्दिष्ट आहे. कांदा खरेदी प्रक्रियेत पारदर्श पारदर्शकता राखण्यासाठी नाफेडने विविध उपाययोजना देखील केलेल्या आहेत. खरेदी केंद्रावर चोवीस तास सी टी व्ही निगराणी, कांदा वाहतूक करणाऱ्या ट्रकांना जी पी एस ट्रॅकिंग तसेच माजी लष्करी अधिकाऱ्यांच्या फ्लाईंग स्क्वॉडद्वारे तपासणी यांचाही समावेश आहे. मित्रांनो, मागच्या वर्षी जो कांदा खरेदीत अनेक प्रकारचे जे मित्रांनो घोटाळे झाले, या घोटाळ्यांपासून सरकारने आणि नाफेड आणि एन सी सी एफने नवीन शिकवण घेत आता बऱ्याचशा अशा गोष्टी केल्या आहेत की ज्यामुळे कांदा खरेदीत घोटाळे हे होणार नाही आहेत. आणि मागच्या वर्षी जसं आपल्याला पाहायला मिळालं होतं की जे अनेक शेतकरी ज्या कंपन्या होत्या यांना यावर्षी या कांदा खरेदीतून वगळण्यात आला आहे. आणि बऱ्याचशा अशा कंपन्या कंपन्या आहेत की ज्या राजकीय पक्षाशी निगडीत आहेत किंवा कोण्या नेत्यांशी निगडीत आहेत आणि त्यामुळे त्याच्यात भ्रष्टाचार होण्याची शक्यता आहे. अशांना पण याच्यापासून दूर ठेवण्याचा सध्या नाफेडचा जो आहे तो मानस आहे. आणि त्यामुळे ज्या आता ज्या सहकारी स्थानिक कंपन्या आहेत यांना ही खरेदी सध्या नाफेड हे देत आहे. आणि दिल्यानंतरही बऱ्याचशा याच्यामध्ये सी सी टी व्हीची निगराणी असेल, ज्या ट्रकांनी या कांद्याची वाहतूक होणार आहे याच्यामध्ये जी पी एस हे बसवले जाणार आहे. तसेच जे लष्करी माजी लष्करी अधिकारी आहेत यांच्यामार्फत या सर्व खरेदीवर लक्ष हे ठेवले जाणार आहे. म्हणून नाफेडचा आता यावर्षी उद्दिष्ट क्लिअर आहे की थोडा उशीर लागेल, मात्र जी कांदा खरेदी आहे ही अत्यंत पारदर्शकतेपणे यावर्षी होणार आहे असं आपल्याला या बातमीवरून समजते आहे. मात्र याच्यामध्ये ह्या सर्व गोष्टी करत असताना, ह्या नियम अटी लावत असताना जी कांदा खरेदी आहे या कांदा खरेदीत थोडासा उशीर होताना आपल्याला दिसत आहे. मात्र ही जरी ही पारदर्शकता यावर्षी नाफेड आणि एन सी सी एफ ही मित्रांनो देणार आहे, परंतु हा उशीर होत असल्या कारणाने शेतकऱ्यांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान हे होत आहे. म्हणून नाफेड आणि एन सी सी एफला आणि सरकारला एकच विनंती आहे की जर लवकरात लवकर कांदा खरेदी सुरू झाली तेवढाच शेतकऱ्यांना याचा फायदा होईल. आणि जर या बातमीनुसार जर खरंच कांदा खरेदी जूनमध्ये आणि जुलैमध्ये गेली तर याचा कुठलाही परिणाम शेतकऱ्यांना होणार नाही आहे आणि शेतकऱ्यांना याचा कुठलाच फायदा होणार नाही आहे. म्हणून लवकरात लवकर सरकारने आणि नाफेड आणि एन सी सी एफने जी कांदा खरेदी आहे ही सुरू करावी एवढीच विनंती. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली, याच्यावर तुमचं मत काय हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. धन्यवाद.